Bigg Boss Marathi 6व्या सीझनच्या घरात पुन्हा एकदा एलिमिनेशनची धामधूम पाहायला मिळत आहे. या आठवड्यात नॉमिनेशनमध्ये अनेक सदस्य अडकल्याने घरातील वातावरण चांगलंच तणावपूर्ण बनलं आहे. प्रेक्षकांचा कौल नेमका कोणाच्या बाजूने जाणार आणि कोणाला घराचा निरोप घ्यावा लागणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. या आठवड्यात रुचिता जामदा, Sonali Raut, दीपाली सय्यद, करण सोनावणे, Omkar Raut, विशाल कोटियन, प्रभू शेळके आणि प्राजक्ता शुक्रे हे 8 स्पर्धक नॉमिनेशनमध्ये आहेत. सध्या सुरू असलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार Omkar Raut आणि Sonali Raut हे 2 सदस्य बॉटम टूमध्ये असल्याची चर्चा आहे. त्यामुळे यापैकीच कोणाचा प्रवास या आठवड्यात संपणार का, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. दरम्यान बिग बॉस मराठीच्या नव्या प्रोमोमध्ये Ritesh Bhau गंभीर भूमिकेत दिसत असून ही अवघड वेळ आली आहे, कोण एलिमिनेट होणार बघूया, महाराष्ट्राने काय ठरवलं आहे, आज तुमचा प्रवास इथेच संपतोय असे शब्द त्यांनी वापरले आहेत. या प्रोमोमुळे घरातली उत्सुकता आणखी वाढली आहे. आठवड्याच्या शेवटी Ritesh Bhau Divya शिंदेंची शाळा घेणार असल्याचंही स्पष्ट झालं आहे. Divya Shinde प्रत्येकवेळी राकेश बापटला समर्थन देत असल्याने रितेश भाऊंनी लाडका भाऊ योजना असा खोचक टोमणा मारला आहे. यासोबतच घरात झालेल्या चोरीच्या प्रकरणावरही Ritesh Bhau स्पष्ट भाष्य करणार असल्याची माहिती आहे. घरात सुरू असलेल्या घाल चुलीत या टास्कमध्ये इरिटेट करणाऱ्या सदस्यांचे फोटो चुलीत टाकण्याचा सल्ला Ritesh Bhau देताना दिसत आहेत. त्यानुसार स्पर्धक त्या त्या सदस्यांचे फोटो चुलीत टाकताना दिसले, ज्यामुळे घरातील मतभेद अधिक उफाळून आले. दुसरीकडे रोशनच्या वागणुकीचं रितेश भाऊंनी मनापासून कौतुक केलं आहे. बिग बॉसच्या घराचा मान राखत नियम पाळणाऱ्या रोशनचं वर्तन पाहून Ritesh Bhau भावूक झाले. या घरात अनेक जण बिग बॉसच्या नियमांना किंमत देत नाहीत, पण तुम्ही बिग बॉसच्या पाया पडलात. तुम्ही खेळाडू म्हणूनच नव्हे तर माणूस म्हणूनही खूप मोठे झालात, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. दरम्यान सध्याच्या वोटिंग ट्रेंडनुसार Omkar Raut आणि Sonali Raut यांच्यापैकी कोण घराबाहेर जाणार याचा फैसला 1 फेब्रुवारीला होणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरातून कोण घेणार निरोप हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.